नागाव येथे ग्रीबोट एम एक्स व्ही वन ड्रोनचे लॉन्चिंग, कृषी क्षेत्रात अमुलाग्र क्रांती. नागाव तालुका हातकणंगले येथे आयोटेक कंपनीच्या ग्रीबोट एम एक्स व्ही वन या ड्रोनचं लॉन्चिंग आयोटेक वर्ल्डचे संस्थापक दीपक भारद्वाज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोटेक वर्ल्डचे उपाध्यक्ष बसंत कुमार, राज्य सेल्स प्रमुख नितीन सोनवणे, संचालक विजय यादव, सिनियर मॅनेजर राहुल मगदुम यांची प्रमुख उपस्थिती होती.
अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेला हा ड्रोन पूर्णतः स्वदेशी बनावटीचा आहे. या ड्रोनमुळे कृषी क्षेत्रात अमुलाग्र क्रांती घडली आहे. या ड्रोनचे वजन साधारणतः अठरा किलो आहे. दहा लिटरमध्ये अवघ्या सात मिनिटात एक एकर क्षेत्रात या ड्रोनद्वारे फवारणी करण्यात येते. या ड्रोनच्या बॅटरीमध्ये लिथियम आयर्नचा वापर केला आहे. या बॅटरीचा एकावेळी बॅकअप चोवीस मिनिटांचा असून त्यामध्ये एक एकर क्षेत्रात फवारणी केली जाते. या ड्रोनची माहिती प्रोजेक्टरद्वारे उपस्थित शेतकऱ्यांना देण्यात आली. या कंपनीमधील बहुतांश संचालक हे I I T अभियंते असल्यामुळे अविरतपणे यामध्ये संशोधन करून देशातील एक पहिला परिपूर्ण असा ड्रोन तयार करण्यात कंपनी यशस्वी झाली आहे. तसेच हा ड्रोन चालवण्यासाठी पायलटच्या माध्यमातून रोजगार निर्मिती केली आहे. या ड्रोनची किंमत आठ लाखापर्यंत असून या ड्रोनच्या खरेदीवर चाळीस ते पन्नास टक्के सबसिडी शासनाकडून शेतकऱ्यांना मिळत आहे. आज या लॉन्चिंगच्या दिवशी पंधरा ड्रोन या ठिकाणी ग्राहकांना वितरित करण्यात आले आहेत. तसेच बहुतांश शेतकऱ्यांनी या ठिकाणी बुकिंग केलं आहे. यावेळी शेतकरी बांधवांची मोठी उपस्थिती होती. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही सेवा आजपासून सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ड्रोनच्या अत्याधुनिक तंत्राचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी उपसरपंच सुधीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य अमित खांडेकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार मिठारी, त्रिमूर्ती मंदिरचे विश्वस्त उमेश भोसले यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.